वा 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 वा. नमस्कार मंडळी, थेट रिंगणातून पंढरीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबोले, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी. आणि मंडळी, हीच ती जागा आहे जिथं माऊलींचं पहिलं नाही, दुसरं नाही, तिसरं रिंगण आणि दुसरं गोल रिंगण पार पडणार आहे. लिहिले बघा, खुडूस ग्रामपंचायत आपलं स्वागत करत आहे. गोल रिंगण खुडूस फाटा, दुसरे गोल रिंगण आणि तिसरे टोटल वाले रिंगण. चला चला चला. Advance diploma in time travel management असा डिप्लोमा केला मी रात्री आणि <laughs> वेळेच्या आधी रिंगणामध्ये आलेलो आहे. म्हटलं आज जरा, अहो सकाळी सकाळी काय माझी चार्जिंग पण नाही, काहीच नाही. काल कसं कसं केलं माझी मला माहिती आहे. म्हटलं डायरेक्ट रिंगणामध्ये जाऊन मोबाईल उघडणार आज. नाही.
माऊली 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 माऊली.
फ्रँकली स्पीकिंग, मी आता आलो तर आहे रिंगणाच्या आतमध्ये, पण आणि कसं आहे, लोक 6-7ला येऊन बसलेले असतात. तर आज पुन्हा एकदा नव्याने परीक्षा द्यायची आहे मला जागेसाठी. ॲडव्हान्स बुकिंग खूप लोकांनी केलेली असते, म्हणजे ओळखीचे आहेत, हो हाक बीक मारतात, पण बसायला जागा नाही देत, नाही देत कोणी. कोणी किती बी करू दे हल्ला, नाही द्यायचा जागेवर डल्ला. <laughs> माणसं जाऊन पण देत नाहीत एखाद्याला. लय तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला माहिती नाही, दिसतं तेवढं सोपं नाही रिंगणामध्ये जागा. डेंजर विषय असतो बाबा इथं.
आम्ही वाशिमचे आणि आम्ही तुम्हाला खूप वेळा यूट्यूबवर बघतो. एकदम चांगलं वाटतं, तुमचे व्हिडिओ पण खूप छान असतात.
आता झाली का भेट?
हा, आता एकदम चांगलं वाटलं.
हे सगळी मंडळी वाशिमची आहे. दिंडी क्रमांक 36 रथामागे माऊलींसोबत चालतात. हे सगळी वाशिमचे आहेत. त्यांनी हाक मारली, बरं वाटलं मला हाक मारल्यावर. इकडं पण माणसं, बा बा बा, लय मोठी, लय मोठी मोठी तुकडी आहे ही, सैन्य, वारकरी सैन्य. धन्यवाद सगळ्यांचे. रामकृष्ण हरी. वा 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 वा. माऊलींचा रथ आलेला आहे रिंगणाच्या इथे. तिकडून माऊलींची पालखी आतमध्ये येईल. कुठे गेले, कुठे गेले, कुठे गेले? हा, आणि थोड्याच वेळात रिंगण, रिंग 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 रिंगण सुरू होणार आहे. ओळख असल्याचा हा फायदा होतो. संपूर्ण वाशिमच्या लोकांनी मला जागा दिली शेवटी. आता जागा कोणी देत नाही हो, नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, काय करू, कसे काय वाशिमची माणसं भेटली नशिबाने. वाजव काय कसलं भारी दिसतंय, दिसतंय का तुम्हाला? हा, लय भारी दिसतंय.
हजारे आपलं सर,
हजारे जी आहेत माझ्या मागे. हा हा हा, काय दिसतंय, विहंगम दृश्य, नयनरम्य दृश्य, विलोभनीय दृश्य. ओ हो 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 हो, दृश्य दृश्य अदृश्यम दृश्य. आहाहाहा.
आणि माऊलींची पालखी आता एक प्रदक्षिणा मारणार रिंगणाच्या मागून आणि मग तिथून पुढे हळूच आतमध्ये येते. सगळे तिकडे, सगळ्यांचं लक्ष तिकडेच लागले. बघा ना कसे बघतात सगळे, माऊली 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 माऊली. रांगोळीवाली टीम आलेली आहे, पटापट रांगोळी काढतात. अरे बापरे, एक्सपर्ट आहेत रांगोळीमध्ये. राप रूप राप रूप राप रूप, होळी होळी, वा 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 वा. हात तर कसे हालता मला, राप रूप राप रूप राप रूप. Nice nice. ओहो ओहो. अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. कसली रांगोळी काढते ती. रिंगणाच्या आतमध्ये झेंडेधारी सगळे आलेले आहेत, प्रत्येक दिंडीतले काही काही माणसं झेंडे घेऊन. काल आपण सगळे आतून बघितलेलं आहे, आज बाहेरून बघूया. फुलं फुलं टाका, फुलं टाका, फुलं फुलं टाक टाक, अजून टाक, भर सगळी फुलं. हा टाक अजून, अजून टाक. त्याला ऐकू जात नाही. <laughs> टाक टाक अजून टाक, टाक डुम टाक डुम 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 टाक डुम पटापट डुम. ए चोपदार. आणि हे आले महाराज. हेच ते दोघे जे घोड्यावर असतात माऊलींच्या, अश्वांवर आरूढ असतात. लय भारी आहेत ते, लय भारी स्माइल करतात बरं का ते. अलीकडचे आहेत ना जे नेहमी अश्वावर दिसतात, लय भारी स्माइल करतात ते. <laughs> विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठल. चौ बाजूंनी विठू नामाच्या गजरामध्ये लोक खुश, मस्त वाटतंय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. वा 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 वा.
माऊलींचं दुसरं गोल रिंगण पार पडलेलं आहे. आता पटकन पुढे जातो, कुठेतरी बसतो आणि खातो आणि आराम करतो. रिंगण झाल्यावर म्हटलं थोडं पुढे जाऊन आरामशीर बसूया, खाऊया काहीतरी. अर्थातच काहीतरी म्हणजे वडापावच. वडापाव खात बसलो निवांत, तर कुठलं माऊली निवांत बसू देतात, लगेच आले पाठीमागे डिस्टर्ब मला करतात, बोलतात चल चल मी आलो. बघितलं ना कसे बघून गेले मला रागाने खुन्नस देऊन की बाबा तू बसलायस चल. तरी पण मी बसलो, वडापाव खाल्ला, बसलो, अर्धा तास झाला बसलोय आणि आता जातो जातो जातो. काय माहिती आहे का, दरवर्षी मला आता माणसं भेटतातच, पण काही अशी माणसं आहेत जे ठराविक ठिकाणी ठराविक वेळेत भेटतातच भेटतात, आणि जर नाही भेटली तर पुढे जाऊन भेटतातच भेटतात. अशातच एक माझा मित्र आहे जो वयाने खूप मोठा आहे माझ्यापेक्षा, पण माझ्यापेक्षा छोटा आहे. तो माझा मित्र आज माझ्या बाजूला तुम्हाला दिसतोय का? हाच तो माझा मित्र आहे. काय म्हणताय माऊली,
काय नाही माऊली, बरं आहे ना.
कसं काय चाललंय वारी?
वारी बरी आहे, बरी आहे.
कसं वाटतंय भेटून लय दिवसांनी?
लय दिवसांनी भेटल्यावर बरं वाटतं तुमच्या संग.
हा, मला 2-3 वर्षापासून दरवेळेस भेटतो आम्ही, दरवेळेस. एक व्हिडिओ कुठला तरी बघा, त्यांचा मस्त इंटरव्ह्यू, मस्त मस्त आहेत. मित्र आहे माझे मित्र. आपण तुम्ही कोण आहे माझे?
मित्र मित्र.
हा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, हाच तो गारवा. आता आम्ही जातो हॉटेल गारवाला.
गारवाला.
<laughs> हे आहे ग्रामपंचायत खुडूस, आपले स्वागत करत होते आणि आता आमची जायची वेळ झाली तरी जत्रा काय जात नाहीये. चांगलं आहे, गावकऱ्यांना मस्त एन्जॉय एन्जॉय. एक जरा उलाढाल होते, दळणवळण होतं, व्यवहार वाढतो, चांगले प्रगती आहे, प्रगती आहे आपल्या गावाची. माऊलींचा दुपारचा विसावा जवळ आलेला आहे, त्याच्यामुळे सगळे वारकरी एकदम रिलॅक्स चालले. 10-15 मिनिटांनी दुपारचा विसावा येईल. मी पण जांभळं घेतलेत, 50 रुपये पाव. 50 रुपये पाव जांभूळ असतं का? मला माहिती नाही स्वस्त आहे की महाग आहे, पण मस्त. मी बिया टाकतोय कारण ह्याच्यात चुकून झाड येईल आणि त्या झाडाचं मग पुढच्या वर्षी आपल्याला जांभळं खायला होईल. ओके, हे बघा, हे बघा, सॉरी. दुपारच्या विसाव्याच्या आसपास आलं की काय होतं माहिती आहे का, आजूबाजूला सगळे वारकरी दिंड्या थांबले असतात जेवायला. मग त्यांचे सुगंध, त्यांचे रंग नाकात कानात डोळ्यात जातात आणि आपल्या पोटामध्ये असतं ते फक्त वडापाव. <laughs> जाऊ दे चला. दुपारचे 12 वाजून 35 मिनिटं झालेत आणि ग्रामपंचायत विझोरी येथे माऊलींची पालखी कुठे गेली? हा रथ आहे, पादुका तिथे आहेत. ओके ओके, चुकलं माझं, चुकलं माझं, माफी. तिथे आता जातो, जागा बघतो कुठेतरी बसायला. हा उन्हाने हैराण केलं बाबा. हा एवढा मोठा रस्ता आहे, रस्त्याच्या मध्ये रस्ता आहे, रस्त्याच्या बाजूला रस्ता आहे, रस्त्याच्या वर रस्ता आहे, रस्त्याच्या खाली रस्ता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, विजयनगर, विझोरी इथे आपण थांबलोय. दुपारचा माऊलींचा विसावा.
आणि आपण पण कुठेतरी बसावा, मग बरं वाटतं असावा. मला आज मुख्यमंत्र्यांची खूप गरज होती, म्हणून मुख्यमंत्री निवारा केंद्र नावाचा काहीतरी प्रकार आहे जिथं वारकऱ्यांना सगळी सुविधा केली आहे, तिथं आलो. म्हटलं आज चार्जिंग नाही आहे, इथं चार्जिंग बिर्जिंग लिहिलेली आहे, चार्जिंग आहे, झोपायला आहे, मसाज सगळं लिहिलेलं आहे. म्हणून आतमध्ये आलो तर प्रॉब्लेम असा आहे, हे त्या साईडला पण आहे, तिकडून धूळ आतमध्ये येते, इथून हा पडदा डायरेक्ट आतमध्ये येतो आणि मी पडद्याच्या असा बाहेर चालू असं बघा असा, म्हणजे हवा तरी येते याच्यामुळे. मेन म्हणजे इथं लाईट नाही आहे, विचारलं तर कोणी सांगायला नाही आहे, लाईट नाही बोलता सकाळपासून लाईट नाही, लाईट नाही. आम्हाला लाईट पाहिजे. तिकडं मसाज सेंटर आहे, तिथं पण लाईट नाही. झोपायचं म्हणून झोपलेत फक्त माणसं. लोक बोलत होती झोपून झोपून की फलटणला बरडला भारी होतं, मोठा तंबू होता, पंखा, चार्जिंग सगळं होतं. मग आता काय झालं? मला काय करायचं नाही, मला भाई चार्जिंग पाहिजे यार. चार्जिंग कोण चार्जिंग नाही, मला काय इंटरेस्ट नाही जा. इथं ह्यांच्या जत्रेला बरोबर लाईटी आहे. इथं मी चौकशी केली, कोणी आहे का, तिथं एक पण माणूस नाही. मेन म्हणजे महावितरण जे लाईट पुरवतं त्यांचा पण माणूस नाही इथं, कोणच नाही विचारपूस करायला. कोणतरी बोलले एक बाई आहे, त्या बाईला विचारलं, ती बोलते माहिती नाही हो, आणि ती स्वतः झोपलेली आहे पांघरून घेऊन मुंबईची. आता काय बोलणार यार, यार असं कसं चालणार यार. दिघ्या दिघ्या मॅटर झाला यार. श्रेया काय झालं श्रेया? दिघ्या दिघ्या माझी छत्री, काय छत्री? दिघ्या माझी छत्री गेली दिघ्या. काय बोलतो श्रेया? हो माझी छत्री गेली. आता जे तुम्ही व्हिडिओ पाहिलात ना माऊलींच्या रथाजवळचा धक्काबुक्कीचा, त्यात गेली छत्री माझी. आता बरोबर नेमका पावसाचं सुरू झाले सगळं वातावरण आणि छत्री नाही. ऐसे कैसे गेली माझी छत्री? कौन बचाएगा अभी मुझे इस बारिश से? ये ऊपर वाले, हे कृष्ण, हे प्रभू, हे जगन्नाथा, पांडुरंगा, विश्वेश्वरा. ओ फटाका फुटला, हे विसावा आला की काय? स्वागत करतायत माऊली. अरे माऊलींचा रथ तर पुढे गेलाय, आत्ता स्वागत करतायत. आत्ता फटाकडा फुटला. दूर दिसतोय का? दूर नाही दिसत ना? लय मोठा फट. डेंजर डेंजर. आज संध्याकाळचा, अरे बाबा होळी रे, आपलं दिवाळी रे दिवाळी.
माऊलींचा धावा पार पडला आत्ताच, काय जोश आला अंगात. हा येस येस. आणि खरं सांगू का, छत्री गेल्यावर मला एवढं वाईट वाटलं, वाईट वाटलं कारण एवढे दिवस मी छत्री सांभाळून ठेवली का तर पाऊस येईल म्हणून. पाऊस आला नाही ती गोष्ट वेगळी, पण जरा मूड ऑफ झाला होता यार माझा. पण जेव्हा धावा आला ना, धावाला पळलो असं माऊली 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 करत जोश आला अंगामध्ये, तेव्हा जरा बरं वाटलं, टेन्शन गेलं. नाही तर काय देवाचे अजबच खेळ असतात, तो वेगळंच काहीतरी, त्याचं वेगळंच काहीतरी चालू असतं आणि माझ्यासोबत वेगळंच काहीतरी करत असतो. काय देवा भाई तू, देवा भाई, देवा भाई, हा देवा भाई कसलं नाव आहे. हा हे बघा वारकरी सुविधा केंद्र, इथं झाली चार्जिंग थोडीशी माझी, 7% होती, 40% करून चाललो बाबा पुढे आता. धन्यवाद मुख्यमंत्री साहेब, धन्यवाद.
कसा आहे सीन, कसा आहे सीन? गठुडी, पिशव्या, बोचकी डोक्यावर घेऊन चालले ते, माऊली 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 म्हणतात ते. आणि हे वेळापूरच्या मुख्य चौकामध्ये आपण आलेलो आहोत. आपल्या समोर दिसतोय तो माऊलींचा रथ आणि ते हिरव्या रंगाचं दिसतंय ते आहे माऊलींचा तंबू. आणि हे इथे लागलेलं आहेत बांबू, कारण तिथे रांग आहे वेगळी वेगळी, महिलांची पुरुषांची. त्यातून आपण नाही जायचं, आपण कडकडनी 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 बाहेर जाऊया. चला पहिले बाहेर जाऊया. अरे बापरे, रस्ता बंद झाला. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. तर अशा प्रकारे आपण वेळापूरला आलेलो आहोत. वेळ आहे संध्याकाळचे 6 वाजून 12 मिनिटे आणि आजचा व्हिडिओ इथे संपवतोय. कालचा कसा वाटला, आजचा कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, त्यांना कळू द्या की वारी कशी असते वगैरे वगैरे वगैरे. याच नोटवर आजचा व्हिडिओ संपूया. जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल.